नमस्कार माझ्या सर्व सेवक बांधवांना Nagesh Sharanagataचा प्रेमपूर्वक नमस्कार. आज मी स्वतः एक विचारात पडलो आणि हा माझा स्वतःचा जास्तीचा विचार आहे, कारण आता नऊ तारखेला रक्षाबंधन आहे, राखीचा त्योहार आहे आणि या राखीच्या त्योहाराला बहीण भावाचा नातं म्हणतात. आणि हा राखीचा जो त्योहार आहे हा आज प्रत्येक सेवक, प्रत्येक भारतवासी, मग तो हिंदू असो, मुसलमान असो, चाहे भारतामध्ये राहणारा ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, तो पण राखीचा त्योहार साजरा करतो. आणि परमात्मा एक सेवकही हा राखीचा त्योहार साजरा करत असतो. पण मला प्रश्न पडलाय, मला प्रश्न पडलाय तर परमात्मा एक सेवकांना राखी बांधणे जमतो का, होय किंवा नाही, हा मलाही कळत नाही आहे. आणि ज्यांना कळत असेल होय किंवा नाही हे कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा, कमेंट करायला विसरू नका आणि विचार आवडले तर शेअर करायला विसरू नका आणि चांगल्या विचारासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा. तर मला पडलेला प्रश्न असा की आपल्याला रक्षाबंधनचा त्योहार जमतो का? आता सर्वच म्हणतात जमतो आणि आपण राखीसुद्धा बांधत असतो, कारण हा बहीण भावाचा नाता आहे म्हणून आपण राखी बांधत असतो. पण तुम्ही स्वतः प्रत्येक सेवक बांधवांनी विचार करा, रिव्हिजन करा आणि मागे जा, मागे जाऊन पहिला दिवस आठवा, ज्यावेळेस तुमच्यावर संकट होते, ज्यावेळेस आपल्यावर संकट होते आणि जेव्हा आपण सर्व देवाचं पूजा पूजन करून किंवा या भगतकडे त्या वैद्यकडे जाऊन डॉक्टर उपचार करून थकलो आणि आपल्याला रस्ता मिळाली नाही आणि मग शेवटची वाट म्हणून मानव धर्म परमात्मा एकचा मार्ग आपल्याला सापडला. आपण गावातल्या एका सेवकाकडे गेलो किंवा आजकाल तर परमात्मा एक सेवकाविषयी प्रत्येक गावामध्ये जनजागृती आहे की या सेवकाला काय करावं लागतो, तर आपण मार्ग पकडण्याचा विचार करतो आणि एखाद्याला जर सल्ला विचारला गावातल्या सेवकाला तर तो सरळ भाषेमध्ये आपल्याला काय करावा लागतो म्हणून तो आपल्याला योग्य असं मार्गदर्शन, योग्य अशी माहिती देते. आणि त्या माहितीमध्ये म्हणजे राखीविषयी बोलायचं आहे म्हणून मी या ठिकाणी हा विषय घेतला आहे. आपल्याला सर्व देवाचं विसर्जन करावा लागतो आणि सर्व जुने विचार बंद करावा लागतो, अंधश्रद्धेचा प्रकार बंद करावा लागतो, व्यसन बंद करावा लागतो. आणि त्यामध्येच घराची जेव्हा सफाई करायची वेळ येते, साफसफाई करायची वेळ येते, तर आपण आतापर्यंत ऐकलेल्या अनुभवातून सांगत आहोत. तर जेव्हा घराची साफसफाई करायची वेळ येते तेव्हा आपल्या घरात जीवतीचा एक त्योहार होतो आखाडीनंतर, तर तो जीवतीचा त्योहार होतो. आपल्या घराला जीवती नाही पाहिजे, आपल्या घराला जीवतीचा जो स्टिकर आहे तोही नाही पाहिजे. आपल्या घरी जो राखीचा धागा बांधतो आपल्या घराला, आपल्या घराला कोणी पेटीला बांधून ठेवतात, कोणी दरवाजावर बांधून ठेवतात, तर हे जो आहे कोणी फोटोला बांधून ठेवतात राखी, तर ह्या सर्व राखी धागे दोरे आपल्या हातातला हा धागा असते ना धागा, हा धागाही सोडून जातो आपण. म्हणजेच ज्या वेळेस आपण या मार्गाचा स्वीकार करतो त्यावेळेस आपल्याला कोणत्याही प्रकारचा बंधन नसावा म्हणून हे सर्व धागे दोरे आपण सोडतो आणि धागे दोरे सोडून विसर्जन करून राखी सुद्धा राखी सुद्धा आपल्या हाताची, आपल्या घरातली, आपल्या अलमारीला लावलेली किंवा कप म्हणजे काय म्हणतात त्याला पेटीला लावलेली, ह्या जे सर्व प्रकारची जो राखी आहे किंवा धागा आहे, जीवती आहे, आपण परिपूर्णपणे काढून घर पूर्णपणे स्वच्छ पुरा साफ करून घेतो. आणि मग मार्गदर्शक साहेबाकडे गेलो. मार्गदर्शक साहेबांनी विचारतो की तुमचा घराची सर्व साफसफाई झाली का? तेव्हा आपण त्यांना प्रतिउत्तर देतो, हो, आपल्या घरी काहीही कोणत्याही प्रकारची वस्तू नसतो, धागा सुद्धा नसतो, कुठं नारळ बांधलेला असता तोही सोडून घेतो. तर विशेष आज आपण राखीची गोष्ट करू. तर आपल्या घराला बांधलेली राखी, आपल्या हाताला बांधलेली राखी, कोणत्याही प्रकारचा धागा आपण सोडून मार्गदर्शक साहेबाकडे जातो आणि पूर्ण गोष्टीची विचारणा करून मार्गदर्शक साहेब कार्यकर्ता जी कार्यकर्ता जी मार्गदर्शक साहेब आपल्याला या मार्गाविषयी मार्गदर्शन करतात आणि कार्य देतात. तर त्या वेळेच्या परिस्थितीनुसार मार्गदर्शक साहेब आपल्याला मार्गदर्शन करतात. मग तीन सात अकरा एकवीस ज्या प्रकारे त्यांच्या मुखातून शब्द निघाले त्या प्रकारे आपण कार्य करतो. कार्य करताना जेव्हा घरी येतो आपण आपण घरी आलो, कार्य करतो आणि आपलं जीवन सुखमय होतो. तर मी तुम्हाला काय म्हटलं, पहिल्या दिवशी आठवण करा, आपण सर्व प्रकारचे धागे दोरे विसर्जन केलं. आता मला सांगा, राखी आली तर ही जो राखी आहे, ज्यावेळेस मार्गाचा स्वीकार केला त्यावेळी आपण सर्व प्रकारचे धागे दोरे राखी सोडली आणि मग आता मार्गात प्रवेश केला. आपण मार्गात प्रवेश केला, सुखी आणि समाधानी झालो, सुखी आणि समाधानी झालो, मग राखी बांधणे आवश्यक आहे का? राखी बांधणे आवश्यक आहे का? तर विचार करायला गेलं तर राखी बांधणे आवश्यक नाही, राखी बांधणे आवश्यक नाही. मार्गाच्या नियमानुसार आपल्याला राखी जमत नाही, हा माझा वैयक्तिक विचार आहे. मार्गाच्या नियमानुसार आपल्याला राखी बांधणे जमत नाही. मग आता मग आपण राखी बांधतो का म्हणून?
आपण राखी बांधतो का म्हणून? तर समाज काय म्हणेल, समाज काय म्हणेल आणि काय होतो, बहीण भावाचा नाता जास्त आहे, बहीण भावाचं प्रेम आहे, बहीण भावाचं बंधन आहे आणि म्हणून आपण राखी बांधून घेतो. आता निव्वळ समाजासाठी, पण ज्यावेळेस आपल्यावर दुःख होते त्यावेळेस समाज कुठं गेलेला होता याचाही आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. पण तरी पण समाजाचा विचार करून आपल्याला बहिणीच्या हातची राखी बांधावं लागतो आणि आपण समाजासाठी समाजात राहतो, समाजात वावरतो म्हणून समाजासाठी आपण राखी बांधतो. चांगली गोष्ट आहे. पण एका बाजूला जर आपण मार्गाच्या हिशोबानं पाहिलं तर आपल्याला राखी जमत नाही आणि समाजाच्या हिशोबानं पाहिलं तर राखी बांधतो आपण. सर्व सेवक राखी बांधतात, मग तो साधा सेवक असेल, त्यागी सेवक असेल, कार्यकर्ता जी मार्गदर्शक जी असेल किंवा मंडळाचा एवढ पदाधिकारी असेल, कुणीही असेल, राखी बांधतात. पण राखी आता मला अजून एक प्रश्न पडला, हे विचार करताना मी विचार करतो, आता बोलता बोलता मला विचार आला की मला सांगा, राखी आपण आपल्या बहिणीने आपल्याला राखी बांधलं म्हणूनच आपण बहिणीचं रक्षण करू शकतो का? राखी नाही बांधलं तर बहिणीचे रक्षण करू शकत नाही. राखी बांधतो म्हणून ती आपली बहीण आहे आणि राखी नाही बांधत म्हणून ती आपली बहीण नाही का? नाही. याच विचाराने आज समाजामध्ये अराजकता म्हणजे हे जो अकृत्य घडत आहे याच विचाराने घडत आहे. माझा हा वैयक्तिक मत आहे. जर ज्या दिवशी आपण शाळेमध्ये जातो आणि प्रतिज्ञा म्हणतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, मग सारे भारतीय आपले बांधव आहेत तर मग त्या बांधवाच्या बहिणी कोण झाल्या आपल्या? त्याही तर आपल्या बहिणी आहेत ना. मग आपली स्वतःची बहीण आपल्याला राखी बांधतो किंवा मानलेली बहीण आपल्याला राखी बांधतो म्हणून त्या बहिणीचं आपण रक्षण करावं, धागा बांधतो म्हणून. त्या निव्वळ धाग्यासाठी जर बहिणीचं रक्षण करावं बंधन असेल तर मग बाकी देशातल्या बहिणींनी काय करावं? ते कुणाच्या ना कुणाच्या बहिणी आहेत. मग आपण का विचार करतो, असे का विचार करतो? राखी बांधल्यानेच बहीण भावाचं नातं मोठं होत नाही, राखी बांधल्यानेच बहीण भावाचं नातं मोठं होत नाही किंवा राखी बांधतो म्हणूनच भाऊ बहिणीचे रक्षण करतो हा होत नाही. तर म्हणून आपण ज्या दिवशी प्रतिज्ञा म्हणतो, शाळेत जातो आणि शाळेमध्ये म्हणतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, तर ते सर्व भारतीय माझे बांधव आहेत, मग त्यांच्या बहिणी बी माझ्या बहिणी आहेत, मग ते राखी बांधो अथवा नको बांधो. मला म्हणजे म्हणावंसं असं वाटतोय की आपण राखी बांधलो का नाही बांधलो का काय फरक पडते? काही फरक नाही पडत. फरक फक्त इतकाच आहे की एक समाजासाठी आपण बांधतो, समाजासाठी बांधतो ना, मग त्याच समाजातल्या जी मुली आहेत किंवा बाई आहे, स्त्री आहे, ही कुणाची आई बहीण आहे, कुणाची सून आहे. म्हणून आपण राखी बांधेल बहीण आणि रक्षण करू असं होत नाही, ही आपली गैरसमज आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आपल्यावर दुःख होते त्यावेळेस आपण सर्व गोष्टी सर्व गोष्टीचं पालन केलं, मग आता सुखी झाल्यावर आपण का म्हणून हा विचार करत नाही? जर आपण सारे बाजूने विचार केला तर राखी बांधल्यानेच मोठं होत नाही, तर मोठं होतं मनातून मानणं गरजेचं आहे, आपल्या कर्मातून मानणं गरजेचं आहे.
आणि जोपर्यंत आपण आपल्या कर्मातून, आपल्या मनातून, आपल्या विचाराने बहिणीचं रक्षण करू शकत नाही, मग काय फायदा? धागा बांधल्यानेच रक्षण होईल का? म्हणून हा एक फक्त समाजाने लावलेली एक रीत, रूढी, परंपरा आहे, याला निभवायचं आहे. पण तुम्ही आता स्वतः विचार करा की आपल्याला खरंच परमात्मा एक सेवकांना राखीचा त्योहार जमतो का? राखी बांधणे जमतो का? कारण आपल्याला सुरुवातीलाच सांगितलं आहे की आपल्याला कोणत्याही प्रकारचं बंधन नको. आणि आपण रोज सकाळ आणि सायंकाळी मानव धर्म की जय म्हणतो, तर त्या मानव धर्म की जय म्हणजेच तर सर्व काही आलं. मग बहीण आपली असो किंवा बहीण कुणाचीच असो, रक्षण धागा बांधल्या तरी रक्षण करेल भाऊ, नाही बांधलं तरी रक्षण करेल. आणि जर तुम्ही राख-, राखीचा धागाही बांधता आणि मग बायकोच्या मुळे, बायकोने, बायकोच्या दबावामुळे जर त्या बहिणीचं रक्षण करू शकत नाही, मग तो राखी बांधल्याच्या एका दिवसाच्या ते पाच दिवसाच्या राखी बांधल्याचा फायदा का? असेही आहेत समाजात, असेही लोक आहेत का बहिणीकडून तर राखी बांधून घेतात, पण पत्नीच्या दबावापोटी, बायकोच्या दबावापोटी बहिणीचं रक्षण करायला भाऊ कुठंतरी मागं पडतो. असेही समाजात भाऊ आहेत. मग अशा समाजातील भावांना काय म्हणावं? म्हणून राखी बांधणं गरजेचं नाही आहे. कर्माने तिचं मदत करणे, तिच्या संकटाच्या वेळी धावणे हा एक त्या भावाचा कर्तव्य आहे, परम कर्तव्य आहे बहीण भावाचा. आणि राखी बांधेल म्हणून बहिणीचा प्रेम भावावर असेल आणि राखी बांधून घेणार नाही भाऊ, तर भावाचा प्रेम बहिणीवरून कमी होणार नाही. की काय तुम्ही काहीही करा, पण बहीण भावाचं प्रेम हा कधीच संपणार नाही. बहीण भावाचं प्रेम हा अटळ असते आणि बहिणीसाठी भाऊ आणि भावासाठी बहीण हे नातं जो आहे ना, बहुत मोठं नातं आहे. म्हणून राखी बांधल्या का आणि नाही बांधल्या का याच्यात काही फरक पडत नाही, हा माझा वैयक्तिक मत आहे. पण आपल्याला राखी बांधणे जमतो का आणि नाही जमत का, म्हणजे जमतो की नाही, हे फक्त मला कमेंटमध्ये कळवा. मी जे मला मांडायचं होतं मत ते मी तुम्हाला मांडलं, हा माझा वैयक्तिक मत होता. आता बाकी तुमची इच्छा, राखी बांधायची आहे बांधा, नाही बांधायची आहे नका बांधू, मी कुणाला मनाई करणार नाही. पण रक्षण करता मी जी आपण प्रार्थना म्हटलं, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, तर सारे भारतीय आपले बांधव आहेत, तर सारे भारतीयाच्या जे बहिणी आहेत ते आपल्या बहिणी आहेत. एवढाच बोलतोय. आणि कमेंटमध्ये लिहा जमतो की नाही जमत, बांधल्या पाहिजे की नाही बांधल्या पाहिजे, हे तुम्ही आपल्या कमेंटमध्ये आपापले मतं व्यक्त करा. जर तुम्हाला माझा बोलणं आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. असेच विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना माझा नमस्कार जी.